जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
बांग्लादेशी हिंदुओं पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदुओं का नरसंहार
बंद करो, बंद करो.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम,
जय श्री राम.
बांग्लादेशी हिंदुओं पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदुओं का नरसंहार
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदुओं का कत्लेआम
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी अल्पसंख्यकों का कत्लेआम
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदू बहन बेटियों पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
स्वामी चिन्मय दास को
रिहा करो, रिहा करो.
हिंदू संत चिन्मय दास को
रिहा करो, रिहा करो.
इस्कॉन संत चिन्मय दास को
रिहा करो, रिहा करो.
बांग्लादेशी हिंदुओं पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदुओं का नरसंहार
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदुओं का कत्लेआम
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदू बहन बेटियों पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदू व्यापारियों पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
भारत
अशा प्रकारे हा आपला मोर्चा निघालेला आहे, आंदोलन आहे, खास आंदोलन आहे. बांगलादेशातील हिंदूंवरती जे अल्पसंख्याक आहे हिंदू तिथे, त्यांच्यावरती जो अन्याय झाला आहे, कत्लेआम झाले, त्यांना मारून टाकलेलं आहे, महिलांवरती रेप केलेत, अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी खास हे आंदोलन केलेलं आहे आपण. आणि एवढं जबरदस्त आंदोलन म्हणजे ॲक्च्युली सकल हिंदू समाज ऑल ओव्हर इंडियामध्ये हे आंदोलन चालू आहे आणि कल्याणमध्ये सुद्धा सकल हिंदू समाजाने हे आंदोलन उभं केलेलं आहे. खास हे आंदोलन बांगलादेशातील जे जिहादी आहेत त्यांच्यावरती बहिष्कार टाकला आहे, त्यांचा निषेध आंदोलन आहे. निषेध करण्यासाठी खास हे आंदोलन केलेलं आहे आपण.
ह्यूमन राइट्स होश में आओ, होश में आओ. अंतर्राष्ट्रीय.
मानवाधिकार, इंटरनॅशनल ह्युमन राइट्स, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार। आंखें खोलो, आंखें खोलो।
खूप मोठ्या संख्येने हिंदू आलेले आहेत. बघू शकतो आपण, मोठ्या संख्येने हिंदू या ठिकाणी जमा झालेले आहेत.
बांग्लादेशी हिंदुओं पे अत्याचार
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशियों पे हिंदू अत्याचार
बंद करो, बंद करो.
बांग्लादेशी हिंदुओं पर अत्याचार, बांग्लादेशी हिंदुओं का नरसंहार, बांग्लादेशी हिंदुओं का कत्लेआम, बांग्लादेशी हिंदू बहन बेटियों पे अत्याचार। भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम। भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे। जय जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
खूप मोठं आंदोलन, निषेध आंदोलन. बांगलादेशमधील हिंदूंवर धर्माच्या आधारावर होत असलेले अनन्वित जिहादी अत्याचार थांबावे यासाठी हे
सभी लोग एक साथ हमारे साथ दोहराएंगे आप लोग भी.